नमस्ते. Sri Paramjyothi Bhagavati भगवानांचा आजचा अद्भुत चमत्कार बघूयात. मी करुण अजयन, थ्रिसूर, गुरुवायूर येथे राहतो. आयुष्य बदलून टाकणारा हा अद्भुत अनुभव मी अत्यंत कृतज्ञतेने सांगत आहे. मे 2022मध्ये भगवत धर्मात मी अजूनही नवीन होतो. माझ्या चुलत भावाने मला श्री अम्मा भगवानांची श्रीमूर्ती दिली व तो मूलमंत्र महिना असल्याचे सांगितले. माझी सर्वात तीव्र इच्छा पूर्ण होण्याचा संकल्प घेऊन ह्या महिन्यात दिवसभरात जितक्या वेळेस करता येईल तितक्या वेळेस मूलमंत्र जप करण्यास त्याने मला सांगितले. मला अस्थम्याचा त्रास होत होता. व्यवस्थित श्वास घेता येत नव्हता. ह्यासाठी दिलेल्या औषधांमध्ये बऱ्याच औषधांची मला ॲलर्जी होती. त्यामुळे माझी घरघर नियंत्रणात ठेवण्यासाठी मी इन्हेलर वापरले. अस्थमा बरा होण्यासाठी जितक्या वेळा करता येईल तितक्या वेळा मी मूलमंत्र जप करायला सुरुवात केली. माझे चमत्कार प्रदाता वैदीश्वर Sri Paramjyothi Bhagavati भगवानांनी मला खूप चांगल्या होमिओपॅथी उपचारासाठी मार्गदर्शन केले आणि त्यामुळे मी माझ्या सर्व अडचणीतून बाहेर आलो. आता मला इन्हेलरची गरज नाही. धन्यवाद Sri Paramjyothi Bhagavati भगवान. ह्यामुळे माझ्या ईश्वरावरचा माझा विश्वास व बंधन दृढ झाले आहे. आता मी शिक्षणासाठी परदेशात जाण्याची प्रतीक्षा करत आहे. कोटी कोटी धन्यवाद वैदीश्वर Sri Paramjyothi Bhagavati भगवान.